तर काय
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? मजेत ना?
Kusum चॅनलमध्ये तुमचा पुन्हा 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 एकदा स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर आमच्याकडे
आणि गाईज, आजचा स्पेशल दिवस आहे आणि तो स्पेशल दिवस असा आहे, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत बरोबर किती वाजले पाहिजे? दहा ना?
रात्रीचे वाजले हो दहा.
रात्रीचे वाजलेले दहा आणि दहा वाजता आमची गेलेली लाईट आणि लाईट जाऊन पाऊस पडायला लागलेला आहे तुफान.
ये
तर कोणाकोणाकडे पाऊस पडत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही सांगा. आणि अशा प्रकारे आपल्याकडे पाऊस पडत आहे, खूप जोराने पडत आहे तो पण. आणि आपली टी व्हीची लाईट पण गेलेली आहे.
आणि आणि कोणत्या पण देशावर बोलत असेल त्यांनी सांगा की कुठे कुठे पाऊस पडतो आहे.
येस,
आमच्याकडे तर खूप म्हणजे खूप जोरदार पाऊस पडतोय.
पाऊस पडतोय आणि हा अवकाळी पाऊस आहे गाईस, हा आजारी पडणारा पाऊस आहे. आणि पावसाला अजून एक महिना बाकी आहे, एक ते दीड महिना, जून महिन्यामध्ये पडतो पाऊस. आता तो पडायला लागलेला आहे पाऊस.
हा,
आणि ये रे रे पावसा तुला देतो.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
आणि अशा प्रकारे सोनू आता त्याच्या मम्मीकडे घेऊन जाणार आहे मोबाईल आणि तिकडे दाखवणार आहे त्याची मम्मी काहीतरी पावसामध्ये मस्त गरम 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 रेसिपी बनवत आहे.
हम्म. आणि
तुम्ही पण त्या रेसिपीचा आनंद घ्या आणि आमच्यामध्ये सामील होऊन ती रेसिपीचा आनंद घ्या. तर बघा सोनू आता घेऊन जात आहे आणि सोनू तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवणार आहे बघा.
आणि गाईस, कोणीच मुलांनी पावसात खेळू नका, तो खूप पाऊस तब्येत खराब करतो आपली. तर कोणीच पावसामध्ये खेळू नका,
येस,
तब्येत खराब होईल तुमची, मग सर्दी खोकला ताप येईल तुम्हाला.
आणि कोण कोण मेवाल्याच्या सुट्टीमध्ये गावाला गेले कमेंट करून नक्की सांगा गाईज. आता झोप आलेली आपल्याला, आपण जेवू आणि झोपू, कारण आपल्याला जायचं उद्या मॉर्निंग शिफ्टला आणि आपल्या इथे परत मॉर्निंग शिफ्ट आहे. तर मग आता सोनू आपला सोनू तिकडे त्या घेऊन जाते आहे. तर त्याची आई बघा त्या किचनमध्ये काय रेसिपी बनवते, जा रे मम्मी तिथे दाखवतात तसं आणि अशा प्रकारे सोनू बघा घेऊन गेलेला आहे.
चलो तो गाइस, ये देखो भूत आ गया इसमें अंदर, देखो मेरे पीछे देखो भूत खड़ा है, देखो
हो, दिसते का काय बाई? काय
मम्मी हो. तो गाइस अशा प्रकारे आमची मम्मी बघा <laughs> आमची बनवत आहे मम्मी. काय बनवत आहे?
हं?
आणि अशा प्रकारे किचनमध्ये लाईट नसल्यामुळे आपण दाखवू शकत नाही आहे, त्याच्यामुळे आपण रेसिपी तयार झाल्यानंतर खाताना तुला तुम्हाला नक्की दाखवू काय रेसिपी आहे काय नाही ती, आणि तुम्ही पण त्या रेसिपीचा आनंद घ्याल अशी अपेक्षा करतो. तर काही तुमच्याकडे आज काय बनवलेलं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जोरदार पाऊस पडत आहे, थंड थंड हवा सुटलेली आहे, अशा प्रकारे खूप छान वाटतंय. आज झोप चांगली येणार आहे. तुम्हाला काय वाटतं काही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपली रेसिपी तयार झाल्यावर आपण भेटूयात. बघा काही सोनू काय करत आहे, लाईट गेलेली आहे आणि आपल्या घरात उजेड कसा, तुम्ही बोला असाल इन्व्हर्टर आहे का? इन्व्हर्टर नाही आहे, पण आपल्या घरात आहे चार्जिंगचा बल्ब. तर तुम्ही घेऊ शकता साडेचारशे रुपयामध्ये फिलिप्स बिलिप्स कंपनीचा. आणि सोनू दाखवत आपल्या भिंतीवर, बघू शकता तुम्ही खेकडा. आणि अशा प्रकारे तो खेकडा दाखवत आहे आणि एकदम खरोखर तर खेकडा दिसत आहे. बघा परत त्याची कला दाखवत आहे, तुम्ही बघू शकता भिंतीवरती. बघा तो बघा सेम खेकडा. कमेंटमध्ये नक्की सांगा काही खेकडा आहे की नाही. बघा सोनूची कला. आपला सोनू बघा अजून काहीतरी दाखवत आहे, बटरफ्लाय दाखवतोय वाटतं आता, तुम्ही बघू शकता काहीच. ते बघा काय दाखवते रे अजून,
मी दाखवत आहे पक्षी.
ते बघा पक्षी, बघा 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 गाईस, बघा सोनूची कला बघा, तुम्ही बघू शकता. बघा अशा प्रकारे पक्षी उडत आहेत. तो बघा तो बघा तो बघा, अरे वा, very good very good very good.
तर गाईस बघा पाऊस आला आहे आमच्याकडे जोराने, बघू शकता वीज जोरात.
इथं बघा मी काय करते गाईज,
इथं बघा मम्मी काय करते माझी. तर आमची मम्मी बनवत आहे इथे, काय बनवत आहे?
नूडल्स
नूडल. बघा शकता गाईस,
नूडल्स बनवते गाईज, नूडल्स. हे बघा, आणि खूप जोराचा असा पाऊस चालू झालाय गाईज.
बघा सगळं.
लाईट जाऊन अर्धा तास झाला.
ओय
आमची एक झोप झाली गाईज आणि मग आम्ही आता बनवतोय जेवायला.
बघा बघू शकता याच्यातले नूडल्स मम्मी याच्यात टाकते.
हे बघा गाईज, दिसत नसेल पण तुम्हाला आवाज येत असेल बाहेर. हे बघा. <laughs>
टिंगडी टिंगडी टिंग टिंग टिंग.
हे बघा किती काळोखे, पूर्ण सगळीकडे लाईटच गेली म्हणायचं. इथं बघा पहिल्यासारखं जे पहिले लोक असं मेणबत्ती पेटवायचं तसं मी पेटवलेले आहे. आणि इथे बघा नूडल्स टाकले आहे मी. या तुम्ही पण मस्त गरमागरम खायला.
काय करणार गाईज, काळोखामध्ये मिस्टर बसले बाहेर, मी किचनमध्ये करते नूडल्स.
तर गाईज बघा, मम्मीने अशा प्रकारे
बस.
झालंय मग,
अं, चटणी
हा
झालं.
टाकली.
हो ना, लावू का परत चार्जिंग?
नाही नाही काही नको,
नको,
नको.
काढून आणला होता बा.
काय गरज नाही. ते होल्डर तुटलंय, अंधारे मग सगळं उकराल.
हे
हम्म ते तुमच्याकडनं निघालंय सगळं ते.
पागल आहे का?
हा व माय.
तर गाईज बघा, नंतर आपले नूडल्स बनेल तर आम्ही खाताना दाखवेल तुम्हाला. तर चला नंतर मी थोड्या वेळाने.
हे बघा चटणी टाकून हलवून घेऊया. रेडीच झाले गाईज.
हे बघा, जॅमी जॅमी. <laughs> आणि उद्या आम्ही परत पकोडा बनवणार आहे, त्याची पण आम्ही पक्का रेसिपी दाखवू तुम्हाला.
चलो खाणे.
होय होय.
आ जाओ. बाहर ऐसी
गरम गरम.
ओ भाई,
प्रकार की लाईट है अपने पास.
ओ हो, क्या दिख रहे हैं भाई नूडल्स.
हे बघा असं करायचं गाईज, थोडस म्हणजे चायनीज फ्लेवर येतो.
ओ हो, चिकन चायनीज नूडल्स.
हे व्हेज नूडल्स आहे बाळ.
हा, पण तसे पण ते वाटताय तसे ना. चिकनचं पीस टाकलं असतं थोडे किती भारी झालं.
ये एकदम गरम हो जाएगी.
देखो गाइस, कैसे पकड़े हमारी मम्मी बना रही है नूडल्स.
चलो हो गया, चलो हो गया, चलो.
चलो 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 चलो, हम मिलते.
हे बघा पूर्ण गाईज एक पॅकेट होतं एवढं एवढं पूर्ण भरलेलं होतं हे.
<laughs>
हे बघा तीस रुपयाचं पॅकेट होतं गाईज फक्त.
हम्म,
चलो
चलो, विंग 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 विंग, बाद में देंगे हम. विंग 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 विंग.
ते एक नंबर टेस्ट झालेला आहे.
काळोखमध्ये खातोय गाईज. बघा किती वाजले, साडे अकरा, काय साडे दहा, सॉरी साडे दहा.
साडे दहा
लाईट चार्जिंगचा असल्यामुळे खाता येते, नाही तर काळोखमध्ये बसलो असतो रात्रभर.
तर काय खूप मस्त झाले. तुम्ही पण मम्मीची रेसिपी ट्राय करून बघा.
हम्म
नाही
रेसिपीचा व्हिडिओ टाकलेला आहे गाईज याच्या आधी, तो बघू शकता.
हम्म.
आणि खूप पाऊस पडतोय, तर आता चार्जिंग पण नाही मोबाईलमध्ये, तर मी आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि पूर्ण बघितला असेल व्हिडिओ तर धन्यवाद सगळ्यांना.
तर काय
नक्की लाईक करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा,
शेअर करा जास्तीत जास्त.
शेअर करा,
हम्म.
प्रेम द्या तुमचं, सपोर्ट करा आम्हाला, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू.
हां हां चला तर बाय बाय, टेक केअर.
बघा, मी दूध सोबत शिमला मिरची खातो मस्त.
Bye bye, take care, bye bye करा.
Bye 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 bye.
Bye.
Bye bye.